श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. ग्रामीण भागात पाणी टंचाई, अनेक ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा, ऑनलाईन विकास आराखडा सादर, गुंतवणूक परिषदेचं आयोजन, आदिवासी कारागीर मेळावा आणि गोदावरी गौरव पुरस्कारांचं वितरण या होत्या गेल्या महिनाभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर संजय पाठक.
नाशिकमध्ये मार्च महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यातच उन्हाचा तडाखा जाणवू लागला आहे. मार्च महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यातच कमाल तापमानानं 35 पार केली आहे. जिल्ह्यात 36 अंश सेल्सिअस पर्यंतचे तापमान नोंदवले गेले आहे. नाशिकमध्ये उन्हाळा वाढत असतानाच पाण्याचा साठाही कमी होत आहे. जिल्ह्यातील 24 जलाशयांमध्ये मिळून 25,969 म्हणजेच एकूण साठवण क्षमतेच्या 39% इतका साठा सध्या शिल्लक आहे. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात यंदा 57% जलसाठा शिल्लक आहे, तर दारणा धरणात 33% आणि गिरणा धरणात 32% इतका साठा शिल्लक आहे. सध्या जिल्ह्यातील 559 गावं आणि वाड्यांना 170 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. सर्वाधिक पाणी टंचाई नांदगाव तालुक्यात जाणवत असून 47 गावं आणि 222 वाड्यांना 49 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. त्या खालोखाल येवला तालुक्यात 44 गावं आणि 15 वाड्यांना 35 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. याशिवाय बागलाण, चांदवड आणि सिन्नर तालुक्यातही टँकर सुरू आहेत. जिल्ह्यातील 1,31,529 लोकसंख्येला सध्या या टँकरद्वारेच पाणी पुरवठ्याचा आधार आहे. पाणी पुरवठ्यासाठी आणखी एक पर्याय मार्ग म्हणून जिल्ह्यातील 52 खासगी विहिरींचं अधिग्रहण जिल्हा प्रशासनानं केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2047 पर्यंत भारत विकसित करण्याचा संकल्प केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून नाशिक जिल्ह्याचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांना ऑनलाईन पद्धतीनं हा आराखडा नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सादर केला. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी देवी म्हणजेच शक्ती, जवळच असलेले शिर्डी येथील श्री साईबाबांचे मंदिर म्हणजे भक्ती, तर त्र्यंबकेश्वर येथील देवस्थान म्हणजेच मुक्ती, अशा प्रकारे शक्ती, भक्ती आणि मुक्ती या संकल्पनेवर आधारित नाशिकचा विकास असणार आहे. नाशिक जिल्ह्याच्या विकास आराखड्यातील अनेक समाविष्ट बाबींमुळे भविष्यात नाशिक जिल्ह्याचे उत्पन्न 2047 पर्यंत 2,75,000 कोटी रुपये करण्याचे लक्ष्य असून सुमारे 15% जीडीपी वाढेल असा अंदाज आहे. आगामी काळात परदेशातील गुंतवणूकदारांसाठी नवीन गुंतवणुकीचे ठिकाण फक्त नाशिक असणार आहे. त्यासाठी नाशिकच्या जिल्हा प्रशासनाकडून विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. गेल्या वर्षी नाशिक जिल्ह्यात 158 नवउद्योजकांनी सुमारे 13,000 कोटी रुपयांची गुंतवणूक नाशिकमध्ये केली असून त्यामुळे साधारण सरासरी 19,000 रोजगार उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिली. जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीनं नाशिकमध्ये गुंतवणूक परिषद घेण्यात आली. यावेळी ही माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.
यावेळी उद्योजकांच्या संघटनांनी शासनाच्या प्रोत्साहन धोरणांचं कौतुक केलं, तर गुंतवणूक करणाऱ्या उद्योजकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा उद्योग केंद्राचे सहसंचालक सतीश शेळके, जीएसटीचे सह आयुक्त लालबहादूर कटारे, निमा या उद्योजकांच्या संघटनेचे अध्यक्ष धनंजय बेळे, एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संदीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभाग, शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ, भारतीय जनजाती सहकारी विपणन संघ मर्यादित यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकच्या महाकवी कालिदास कला मंदिरात आदिवासी कारागीर मेळावा पार पडला. कार्यक्रमाला उपस्थित केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी शासकीय योजनांची यावेळी माहिती दिली. आदिवासी बांधवांनी जागरूक राहून त्यांच्यासाठी असलेल्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर भारती पवार यांनी यावेळी केलं. यावेळी आदिवासी विकास महामंडळाच्या विविध योजनांच्या लाभार्थींना धनादेशांचं वितरणही करण्यात आलं. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक कुसुमाग्रज यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणाऱ्या गोदावरी गौरव या मानाच्या पुरस्कारांचं वितरण नुकतंच करण्यात आलं. यावेळी कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या हस्ते यंदाच्या पुरस्काराचे मानकरी असलेल्या एमकेसीएलचे प्रमुख विवेक सावंत, नृत्यांगना सुचेता भिडे चापेकर, प्रख्यात दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर, शिल्पकार प्रमोद कांबळी, मुस्लिम सत्यशोधकचे अध्यक्ष शमसुद्दीन तांबोळी, क्रीडा पत्रकार सुनंदन लेले या मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे विश्वस्त संजय पाटील, अरविंद वडेकर, प्रकाश होळकर, ॲडव्होकेट अजय निकम यांच्यासह अन्य मान्यवर आणि साहित्यिक उपस्थित होते. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.